नमस्कार मित्रांनो, तर आप्पी आमची कलेक्टर या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं आहे की आप्पी आणि अर्जुन आर्याला घरापासून दूर ठेवायचा प्रयत्न करत असतात. तर अर्जुन चौकीमध्ये गेल्यानंतर आर्याला सांगतो की आर्या, तू आमच्या घरापासून लांब राहा. हे ऐकल्यानंतर आर्या म्हणते की अर्जुन, तू काय बोलतोयस, तुला समजते का? यावर अर्जुन म्हणतो की हो आर्या, मला व्यवस्थित समजते. तू माझ्यापासून आणि आप्पीपासून आमच्या घरापासूनच तू लांब राहा, कारण तू आलेल्याचा त्रास अमोलला होतो आहे आणि आम्हाला हे नको आहे. हे ऐकल्यानंतर आर्याला शॉक बसतो. इकडे आप्पी अमोलच्या तब्येतीविषयी चौकशी करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये जाते. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ती चालत असते तर समोरून संकल्प तिला क्रॉस होतो. थोड्या वेळासाठी आप्पीला शॉक बसतो की हा संकल्प तर नाही ना. आप्पीचे डोळे मोठे होतात. आप्पीला कळतं की हा संकल्प आहे. ती मनातच प्रश्न विचारत असते की मी आता संकल्पला पाहिलं का? आणि आता पुढे हे पाहणंसुद्धा इंटरेस्टिंग राहणार आहे की आप्पी संकल्पला ओळखू शकते की नाही. तुम्हाला मालिकेचे अपडेट्स ऐकायचे असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.